आपल्या सगळ्यांचे सहकारी सन्माननीय नवनाथजी बंगाळे साहेब त्यांचे सुपुत्र महेशजी बंगाळे साहेब, अण्णासाहेब बंगाळे, त्यांच्या स्नुषा वृषाली तेजश्री तेजश्री बंगाळे यांनी या ठिकाणी नवीन हा व्यवसाय सुरू के सुरू केलेला आहे. त्या व्यवसायाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे सहकारी दिलीप भाऊ, सुदाम भाऊ, या ज्यांनी जागा उपलब्ध करून ती दिले आमचे कर्वे साहेब, मारुतीराव पिसे, आनंदजी आवारे, सोनवले साहेब, उपस्थित असलेले बंगारे कुटुंबियांचे सर्व चिंतक तसेच दल्लिंगजी बंगारे, बलभीमजी बंगारे, त्यांचे सगळे सहकारी, उपस्थित शेतकरी बंधू आणि तरुण सहकारी मित्र, सर्वप्रथम या नवीन कृषीकल्याणी बीज भांडार या नवीन व्यवसायाच्या आस्थापनेचं आज उद्घाटन झालं असं आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी मी जाहीर करतो. नागनाथ भाऊ आणि त्यांच्या पत्नी मेंबर आमच्यापेक्षा त्या खंबीर आहेत पाठीमागं, म्हणून तुमचं नीट चाललंय. खोटा बळकट आहे, तर मग तुम्ही कुठं जरी गेला तर पुन्हा तुम्हाला ती बरोबर कामाला लावतो. हा, अतिशय कष्टातून या दोघांनी आपल्या कुटुंबाला पुढे नेलं, संस्कार केले आणि त्यांनी संस्कार केले पण मुलांनी ते संस्कार अधिक चांगल्या पद्धतीनं जोपासले, वाढवले आणि त्यामुळे मग एक व्यावसायिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये निर्माण झाला. अतिशय चांगल्या पद्धतीनं महेशराव बाहेर जाऊन आपलं कर्तृत्व सिद्ध करतायत. तर आमच्याकडे सकाळ दहा माणसं आली भेटायला, तर दहा मधली पाच लोकांची मागणी असते की आम्हाला पंढरपूर तालुक्यात बदली करून आणा, घरापाशी पाहिजे, वस्तीपाशी पाहिजे, कष्ट नको आहे. आणि मग खोटी कारणं द्यायची, वडीलच गंभीर आजारी आहे, आईलाच काय आजार झालाय, नसला तरी आजार पत्रात घालते. म्हणजे ही आपल्याकडच्या मराठी माणसाची मानसिकता आहे. पण तुम्ही एवढं बाहेर जाऊन, आता कानपूरला आहेत ना, म्हणजे कानपूर सारख्या शहरात जाऊन त्या ठिकाणी काम करताय, अनेक बँकेतले लोक येते, त्यांना वाटते की फडणीस साहेब माझ्या जवळ आहेत म्हणजे पत्र दिली की बदली होते, पण तसं नाही. शेवटी तुम्हाला स्वतःचं जर कर्तृत्व दाखवायचं असेल तर परिस्थितीवरती मात करून पुढे गेलं पाहिजे आणि आपण ते करताय. अण्णासाहेब, नागाभाऊ, नवनाथ भाऊ हे सगळे त्यांची म्हणजे घरचे कुटुंबीय. नर्सरीचा व्यवसाय त्यांनी चांगल्या पद्धतीनं चालू केला. मोठे मालक त्यावेळेस होते, मालकाच्या हस्तेच त्यांनी केला. नाही आम्ही होतो, आम्ही काय, पण ते असल्यामुळं आम्ही आहे, आपण सगळेच आहे. आणि अतिशय प्रामाणिकपणे तोही व्यवसाय या ठिकाणी नर्सरीचा त्यांनी वाढवला. आता नवीन एक बीज कृषीकल्याणी बीज भांडारच्या नावाची ही आस्थापना सुरू केलेली आहे. त्यातून शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं बी बियाणं, खतं, औषधं मिळावीत अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त केली तर काय चुकीची ठरेल असं नाही. पण आजकाल आम्ही बघतो की अनेक तक्रारी शेतकऱ्यांची येतात आणि मग आम्ही या दुकानातलं बी नेलं, त्याची उगवणच झाली नाही, झाली उगवण तर त्याला कळीच निघाली नाही, असे असे अनेक तक्रारी आहेत. शेवटी आज समाजामध्ये आपण बघतो की चांगले आणि वाईट दोन्ही प्रवृत्ती आहेत. मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, त्यांची प्रोडक्शन कॉस्ट, त्यांची ओव्हरहेड्स हे बघितलं तर आपल्याला त्याचं कॉस्टिंग जास्त जातं. पण दुर्दैवानं आपल्याकडे एक अशी मानसिकता तयार झाली की कमी खर्चात मिळलं म्हणजे आपले पैसे वाचले एवढं समाधान त्या ठिकाणी लोकांना मिळतं. पण कमी खर्चात किंवा दोन पैसे वाचले म्हणजे ते खरं असतं असं नाही. सोन्याची किंमत सोन्यासारखीच द्यावी लागते आणि मुलामा चढवलेल्या पितळाची किंमत पितळेसारखीच द्यावी लागते. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा माझी विनंती राहील की आपण जेव्हा एखादा बियाणं, खतं, औषधं घेतो त्यावेळेस ब्रँडेड कंपनी दोन पैसे भले महाग लागू दे पण त्याचीच खरेदी केली पाहिजे. पण दुर्दैवानं आज सगळीकडेच भेसळ, अडल्ट्रेशन सगळ्यात मोठा रोग आपल्या देशामध्ये आहे. अगदी तुम्ही एखाद्या हॉटेलामध्ये जरी नाश्ता केला किंवा अजून कुठं स्ट्रीट फूडवरती नाश्ता केला तर मोठ्या प्रमाणामध्ये अडल्ट्रेशन आपल्याला बघायला मिळतं. पण तुम्ही एखाद्या चांगल्या हॉटेलात जिथं तुम्हाला खरंच चांगला माल खायला मिळत असेल तिथला मालक तुम्हाला त्या दरामध्ये विकूच शकत नाही. मी आता काल येताना पुण्यातनं काल एक सहज सिरीज बघत होतो, आणि मग त्या गाड्यावरती पावभाजी किंवा काय असतं त्याच्यामध्ये ती लोणी टाकतात एवढं एवढं असं त्या उलथण्यानं लोणी कापतात, चमच्यानं सुद्धा नाही, आणि उलथण्यानं कापून त्या पावभाजीवर टाकतात. मी सहज बघत होतो, त्या हिशोब करत होतो, चांगल्या अमूलचं लोणी घेतलं तर साडेपाचशे सहाशे रुपये किलो आहे. कसा आहे आबा? तुला माहित नाही, तुला दीडशे वालाच माहित असणार. तुला सहाशे रुपये किलोचं लोणी आहे. चमचाभर लोण्याचं जरी वजन केलं त्या ह्याच्यावर काट्यावर नका केलं आम्ही, ते भरलं पंधरा ग्रॅम वीस ग्रॅम, अगदी चमचा मोठा भरून केलं वजन. हे सहाशे रुपये किलो असेल तर साठ रुपये शंभर ग्रॅम आणि सहा रुपये दहा ग्रॅम, वीस पंचवीस ग्रॅम लोणी टाकायचं म्हटलं तरी किती झाले? बारा रुपये झाले, चौदा रुपये झाले. आणि ती लोणी उलथण्यानं टाकते, उलथण्याने, आणि एवढं एवढं लोणी टाकते. आपण म्हणा जरा मस्का मार म्हटलं की अजून टाकतो. मला कळत नाही की जर वीस रुपयाचं लोणी जर असेल तर पावभाजीची किंमत किती असली पाहिजे, पण आपण आरामात पंधरा रुपये वीस रुपयात पावभाजी खातो. म्हणजे हे अडल्ट्रेशन तुमच्या माझ्या रोजच्या येणाऱ्या दूध दह्यापासून सुरू आहे. आणि मग शेतीच्या ह्याच्यामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं मध्ये एकदा इथं शेतकऱ्या मेळावा झाला होता सगळ्या डीलर लोकांचा, धनंजय मुंडे कृषी मंत्री त्यांना बोलवलं होतं आणि तिथे विषय तोच होता की सरकारने आता कायदे एवढे कडक केले, मॅन्युफॅक्चरिंग कोण आहे हा माहित नाही, जो कोणी विकणारा असेल तो दोषी, कारण ह्यातनं शेतकऱ्याची घराच्या घरं उद्ध्वस्त होत आहेत. एका बाजूला निसर्गाचा मार आहे, दुसऱ्या बाजूला राजा जगू देत नाही, तिसऱ्या बाजूला ही अपप्रवृत्ती, वाईट परिस्थिती. अशा परिस्थितीमध्ये खात्रीशीर दुकानातूनच त्या ठिकाणी बी बियाणं घेतले पाहिजेत. आता मागच्या वेळेस द्राक्षाच्या इथं एक असंच आंदोलन झालं, कुठली तरी एक पावडर दिली, ती पावडर फवारताना शेतकऱ्याची चूक झाली का चुकीची पावडर दिली ही काय कळू शकलं नाही. तरी सांगितली की आम्ही गवत मारायची पावडर दिली होती, शेतकऱ्यानं वर बागेवर फवारली, असा कंपनीनं त्या ठिकाणी व्ह्यू घेतला. चूक कोणाची हा विषय नाही, परंतु ती वर्ष त्याचं वाया गेलं आणि शेवटी अल्टिमेटली शिक्षा झाली ती कंपनीला झाली, डिस्ट्रीब्युटरला झाली. कारण शेतकरी जरी चुकला तरी तो चुकला म्हणायचा नाही, चूक होते.
हे चूक काय प्रत्येक माणसाच्या हात होती, पण शेवटी कायदा काय म्हणतो की तुम्ही देताना त्याला सांगायला पाहिजे, तुम्ही ट्रायल द्यायला पाहिजे. अशा पद्धतीच्या अनेक संकल्पना आता नवीन कायद्यात आहेत. त्यामुळं मी अण्णासाहेब आणि बलभीम चुलत भाऊ ना तुमचे, त्यांना विनंती करणार आहे की जे काय असेल ते चांगला व्यवहार चोख करा. चोख व्यवहार असेल तर निश्चितपणे एकदा जर तुमचं नाव झालं तर तुम्हाला कुणीही बाजारामध्ये रोखू शकणार नाही, कारण आपण शेतकरी आहोत सगळेजण. त्यामुळं आपली सुद्धा एक नैतिक जबाबदारी आहे की शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा मालाचा पुरवठा करणं. दुसऱ्या बाजूला मी एक विनंती करणार आहे आपल्या सगळ्यांना की नुसतं माल विकणं एवढ्या पुरतं नाही तर अधिक पुढच्या सर्व्हिसेस जर तुम्ही या दुकानात शेतकऱ्याला दिल्या. कारण आज मी बघतोय की एक नवीन संकल्पना आली आहे, डॉक्टर आलाय म्हणून द्राक्ष बागायतदारामध्ये. डॉक्टर ना काय म्हणतो, मास्तर मास्तर मास्तरला मास्तर आलाय. मला वाटतं शाळेतच मास्तर असते अ ब क शिकवायला, पण आता द्राक्ष बागायतदार सुद्धा मास्तर ठेवायला लागले आणि तो दर महिन्याला येतो, त्याची फी घेतो, सूचना देतो, चांगला आहे. जिथं आपल्याला काही कळत नाही त्या ठिकाणी तज्ज्ञ माणसाचा सल्ला घेणं ते काही चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही. पण ती जर तुम्ही तुमच्या दुकानामार्फत जर आता बी एस सी ॲग्रीची एवढी मुलं आहेत रोज आमच्याकडे येते, आम्ही सांगतो बाबा आपल्या कारखान्यात आठ गट आहेत, आठ गटात आठच ओरशर लागतात, आपल्याकडचा ओरशर काय राजीनामा देऊन जात नाही, पण त्याला कुठलं त्रास नाही, चेअरमनच्या वाढदिवसाला हार सुद्धा आणायला नाही ते. होय दिलीपराव, इलेक्शनला कुठली वर्गणी नाही, काय काय ठिकाणी एक पगार घेतात गाडी घ्यायला चेअरमनच्या वाढदिवसाला. आमच्याकडे दोन महिन्यात दोन तारखेला पगार. निवडणुकीला काम केलं तरी बी ठीक, नाही केलं तरी बी ठीक, अशी मानसिकता आहे. तेव्हा नोकरीचा राजीनामाच कोणी देत नाही. सगळं महिन्याच्या महिन्याला ऑल वेल आहे, कुठला त्रास नाही, गावकऱ्याचा त्रास नाही. पण ती मुलं येतात आम्हाला चिडबाय म्हणून तरी घ्या. शिक्षण काय, ॲग्रिकल्चर डिप्लोमा आहे, बी एस सी ॲग्री आहे. मी त्यांना म्हणतो लगा तुम्ही कुठला विषय घेतलाय, ते म्हणतात हॉर्टिकल्चर घेतलाय किंवा अजून काय मार्केटिंग घेतलाय. अशी मुलं आज गावोगावी आहेत. पण त्यांची मानसिकता आहे की आपलं तालुका सोडायचा नाही, गाव सोडायचं नाही. पण मी विनंती करेन, मी सगळ्यालाच सांगतो की अशा या कृषी भांडार किंवा कृषी केंद्रामधून जर त्या मुलांना तुम्ही ते एखादं जर ऑफिस दिलं आणि एक तुमच्याबरोबर सप्लिमेंटरी एक त्याला सर्व्हिसेस देण्याचं काम जर केलं तर शेतकऱ्याला योग्य सल्लाही मिळेल, आणि तुम्हाला शेतकऱ्याला या दुकानातनं आपल्याला मालाबरोबर सल्लाही मिळतोय जर एकदा कळलं तर तुम्हालाही गिराईक मिळेल. तेव्हा अशा पद्धतीची एक जर सेवा या ठिकाणी चालू करता आली तर शेतकऱ्याच्या दृष्टीनं ती अधिक उपयोगाची आहे. कारण शेतकरी काय तज्ञ असतो असं नाही, तो अनुभवी असतो, पण त्याला सगळं नवीन टेक्नॉलॉजी माहीत आहे असं नाही. आज आपण शेती बघतो, पाणी, जमीन, माती परीक्षण करून देतो. म्हणजे आपल्या कारखान्यामध्ये आपण हजारो शेतकऱ्यांचं माती पाणी परीक्षण करून देतो. पण दुर्दैवाने मी जेव्हा विचारतो की तुम्ही याचा कुणी फॉलोअप घेतला का, ते दिलेली जी पुस्तक असतंय की तुमच्या मातीमध्ये याची डिफिशियन्सी आहे, हे सरप्लस आहे, त्यावेळेस कुणीही शेतकरी त्या आरोग्य पत्रिकेचा वापर करत नाही किंवा अभ्यास करत नाही. म्हणजे शासन सुद्धा खूप चांगल्या गोष्टी करतंय. अनेक सर्व्हिसेस पंचायत समितीमार्फत, कृषी खात्यामार्फत दिल्या जातात, पण दुर्दैवानं आम्ही त्याचा अभ्यास करत नाही. तेव्हा ही एक सेवा या ठिकाणी आपण द्यावी एवढीच या निमित्तानं प्रार्थना करतो. आणि त्या ठिकाणी या नवीन बीज भांडाराला आमच्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या माध्यमातून लोकांना चांगली सेवा मिळावी आणि शेतकऱ्याची भरभराट व्हावी अशाच पद्धतीची प्रार्थना रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणी करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.